स्त्रियांच्या 16 अलंकारांमध्ये नथीला म्हणजेच नोज रिंगला विशेष महत्त्व आहे. नोज रिंग महिलांचे सौंदर्य तर वाढवतेच, पण नोज रिंग घातल्याने शरीराला अनेक फायदेही होतात. नथ हा महिलांच्या 16 शृंगारांपैकी एक अलंकार आहे, जो संपूर्ण चेहऱ्याचे सौंदर्य वाढवतो. भारतीय परंपरेनुसार नथ नाकाच्या डाव्या बाजूला धारण केली जाते. डाव्या बाजूला नाकात नथ घालण्याचा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. नथ घालण्याचे काय फायदे आहेत जाणून घेऊयात. नाकाच्या डाव्या बाजूला नथ धारण करण्यामागे खूप मोठे शास्त्रीय कारण देखील आहे असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की नाकाच्या डाव्या बाजूचा संबंध मासिक पाळीशी असतो. जेव्हा नाक टोचले जाते आणि नाकात नथ घातली जाते तेव्हा मासिक पाळीवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जेव्हा मुलीचे लग्नकार्य होत असतं तेव्हा तिच्या डाव्या नाकात नथ घातली जाते, त्यामुळे मुलीचे वैवाहिक जीवन खूप आनंदी होते. यासोबतच असेही मानले जाते की नाकात नथ घातल्याने मुलीमध्ये लक्ष्मी वास करते आणि पती पत्नी दोघांनाही आशीर्वाद देते. स्त्रिया किंवा मुलींनी कोणत्याही शुभ कार्यात सोन्याची नथ घातली तर ते आगामी आयुष्यासाठी शुभ संकेत असतात. सोन्याची किंवा चांदीची नथ किंवा नोजरिंग घातल्याने राग नियंत्रणात राहतो. नथ धारण केल्याने मनाला शांती मिळते, शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, यासोबत मेंदूचाही विकास होतो. नथ धारण केल्याने माता पार्वती आणि माता लक्ष्मी या दोन्ही देवींचा आशीर्वाद मिळतो, कारण नथ हा या दोन्ही देवतांचा आवडता दागिना आहे. साथीच्या दुखण्यापासून आरामही मिळतो. याशिवाय नाकात नथ घातल्याने महिलांना सुख आणि सौभाग्यही प्राप्त होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.